लोकसभा विधानपरिषदेच्या निवडणुकांनंतर आता संपूर्ण राज्याचं लक्ष आगामी विधानसभा निवडणुकांकडे लागलं आहे. 16 ऑगस्ट रोजी केंद्रीय निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत जम्मू काश्मीर आणि हरियाणातील विधानसभा निवडणुकांची घोषणा केली आहे. मात्र महाराष्ट्रातील निवडणुकांबाबत केंद्रीय निवडणूक आयोगानं कोणतीही घोषणा केली नाही. 2019ला हरियाणा आणि महाराष्ट्रातील निवडणुका एकत्रच पार पडल्या होत्या. अशातच यंदाही दोन्ही राज्यातील निवडणुका एकत्रच पार पडणार असं बोललं जात आहे. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं हरियाणातील निवडणुकांची घोषणा केली, पण महाराष्ट्रातील निवडणुका कधी, त्या लांबणीवर पडल्यात का, असा प्रश्न सर्वांच्या मनात उपस्थित झाला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीबाबत राजीव कुमार यांना दोन वेळा विचारण्यात आलं. त्यानंतर त्यांनी यंदा हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुका एकत्र का नाहीत यावर मौन सोडलं आहे. महाराष्ट्रात दिवाळीनंतर विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता असल्याचं वक्तव्य केलं आहे. तसेच गणेशोत्सव, दिवाळी आणि पितृपक्ष असल्यानं अजून तारीख जाहीर झालेली नाही, असंही निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांबाबत केंद्रीय निवडणूक आयोगानं नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेऊया. तर महाराष्ट्र आणि हरियाणा या राज्यातील विधानसभेची निवडणूक 2019मध्ये सोबत जाहीर करण्यात आली होती. त्यावेळी निवडणूक आयोगासमोर जम्मू काश्मीरच्या विधानसभा निवडणुकीचा मुद्दा नव्हता. यावेळी 5 राज्यांच्या निवडणुकांचा विषय निवडणूक आयोगासमोर होता. महाराष्ट्र, हरियाणा, जम्मू काश्मीर, झारखंड आणि दिल्लीची निवडणूक आयोजित करायची आहे. सुरक्षा व्यवस्था आणि बंदोबस्त याचा विचार करता हरियाणा आणि जम्मू काश्मीरची निवडणूक सोबत जाहीर करत आहोत. तसेच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला असता महाराष्ट्रात पाऊस झाला होता, त्यामुळं BLOची कामं पूर्ण झालेली नाहीत. अनेक सण आहेत हा देखील मुद्दा असून गणेशोत्सव, पितृपक्ष, नवरात्री, दिवाळी आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून दोन राज्यांच्या निवडणुका सोबत जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे, असं राजीव कुमार म्हणाले आहेत. अशातच जम्मू काश्मीर आणि हरियाणातील विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या, पण नेमक्या काय आहेत ते जाणून घेऊयात. तर जम्मू काश्मीर विधानसभेची निवडणूक 3 टप्प्यात होणार आहे. पहिल्या टप्प्यात 24, दुसऱ्या टप्प्यात 26 आणि तिसऱ्या टप्प्यात 40 मतदारसंघात मतदान पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान 18 सप्टेंबर, दुसऱ्या टप्प्यातील मतदान 29 सप्टेंबर तर तिसऱ्या टप्प्यातील मतदान 1 ऑक्टोबरला होणार आहे. तर जम्मू काश्मीर विधानसभेचा निकाल 4 ऑक्टोबरला जाहीर होणार आहे. हरियाणातील 90 जागांसाठी एका टप्प्यात मतदान पार पडणार आहे. मतदान 1 ऑक्टोबरला होईल तर मतमोजणी 4 ऑक्टोबरला होणार आहे. हरियाणात सध्या भाजपचं सरकार आहे, तिथं काँग्रेस प्रमुख विरोधी पक्ष आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.